झालं का? लाईव्ह चालू झालाय? करू स्टार्ट. चला मित्रांनो, सुरुवात करणार आहोत आपण. थोडस नेटवर्क इश्यूमुळे आपण थोडस लेट चालू केलंय. ठीक आहे, आता सर्वांना दिसतंय, आवाज वगैरे येतोय? कमेंट करून सांगा एकदा. जेवढे ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट करून एकदा सांगा, आवाज वगैरे येतोय, दिसतोय व्यवस्थित? ठीक आहे, चला सुरुवात करूया आपण. बघा, पहिला प्रश्न काय होता मित्रांनो? मन्वंतर या जोड शब्दाची संधी ओळखा. बरोबर आहे, प्रश्न विचारलेला आहे काय तो व्यवस्थित एकदा बघा. बघा, मन्वंतर या जोड शब्दाची संधी ओळखा. संधी ओळखायची आपल्याला कशाची? मन्वंतर या शब्दाची. ठीक आहे, प्रश्न बघा कुठे कुठे येऊन गेलेला आहे. मुंबईला 2024 साली, 23 ला प्रश्न आला होता छत्रपती संभाजीनगरला, त्यानंतर 21 साली पालघर आणि सोलापूर शहर या दोन ठिकाणी विचारला गेला, आणि त्यानंतर 2017 ला बुलढाणा आणि मुंबई लोहमार्ग या दोन ठिकाणी हा प्रश्न विचारला गेला होता. बरोबर आहे, प्रश्नाचं महत्व लक्षात घ्या, भरपूर वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे, त्यामुळे भविष्यात देखील हा प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. बरोबर आहे, ठीक आहे. बघा ऑप्शन काय दिले होते. पहिला ऑप्शन होता मित्रांनो मन अधिक अंतर, बरोबर आहे. दुसरा ऑप्शन होता मन्य अधिक अंतर, तिसरा ऑप्शन होता मनु अधिक अंतर, आणि चौथा ऑप्शन होता मन व अंतर. ठीक आहे, तर सांगू शकता मित्रांनो याचं योग्य उत्तर काय असणार आहे? कोणाला उत्तर माहित असेल तर कमेंटमध्ये सांगत चला. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? पर्याय क्रमांक 3, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. बरोबर आहे, ठीक आहे. योग्य उत्तर कसं आहे ते कोणत्या संधीचं उदाहरण आहे मित्रांनो सांगू शकता? मन्वंतर हा शब्द कोणत्या संधीपासून तयार झालेला आहे? तर मित्रांनो हा मन्वंतर हा शब्द कशापासून तयार झालेला आहे? स्वर संधीपासून तयार झालेला आहे. बरोबर आहे, स्वर संधीचं हे उदाहरण आहे. आता स्वर संधीमध्येही बघितलंय आपण 5 उपप्रकार पडतात संधीचे, बरोबर आहे. त्या 5 उपप्रकारांपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे हे सांगू शकता का? कोणत्या संधीचं उदाहरण आहे मित्रांनो? तर यनादेश स्वरसंधीचं उदाहरण आहे. कोणत्या? यनादेश स्वरसंधी. आता सर्वात महत्वाचं आपल्याला यनादेश स्वरसंधी म्हणजे काय हे माहित असणं गरजेचं आहे. बरोबर आहे. तर यनादेश स्वरसंधी म्हणजे काय मित्रांनो?
तर यनादेश स्वर संधीमध्ये किती आदेश होतात, कोणते कोणते आदेश होतात, तर कोणते कोणते होत असतात मित्रांनो? य, र, ल आणि व, बरोबर आहे. ठीक आहे, हे आदेश होत असतात. आणि हे य, र, ल, व कसे तयार होत असतात ते बघू आपण. य कसा तयार होत असतो मित्रांनो? य असा तयार होत असतो. ई मध्ये काय मित्रांनो, कोणताही विजातीय स्वर जर मिसळला, या रस्वई किंवा दीर्घ ई मध्ये कोणताही विजातीय स्वर जर मिसळला तर या ईचं काय होत असतं मित्रांनो? य होत असतो. आणि हा विजातीय स्वर जसा आहे तसा पुढे येऊन तो ह्या य मध्ये मिसळत असतो, बरोबर आहे. र कसा तयार होत असतो मित्रांनो? तर हे बघा, रू मध्ये कोणताही पुढे विजातीय स्वर, रूच्या पुढे कोणताही विजातीय स्वर येत असेल तर या रूचं काय होतं मित्रांनो? र होतो. आणि हा विजातीय स्वर जसा आहे तसा पुढे येऊन त्यात मिसळत असतो, बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर ल कसा तयार होत असतो मित्रांनो? तर रू मध्ये रूच्या पुढे कोणताही विजातीय स्वर येत असेल, बरोबर आहे, आणि ह्या विजातीय तर तेव्हा या लूचं काय होत असतं? ल होत असतो. आणि विजातीय स्वर जो आहे तो त्यात मिसळत असतो, बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, व कसा तयार होत असतो? तर ऊच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला तर ह्या ऊचं काय होतं? व होतं. आणि त्यापुढे जो विजातीय स्वर आलेला आहे तो त्यात मिसळतो आणि संधी होत असते. ही जे सर्व प्रकार आहे य, र, ल, व यनादेश संधीमध्ये बनत असतात, बरोबर आहे. आणि हे आपल्याला समजणं गरजेचं असतं, बरोबर आहे. ठीक आहे. तर मग बघा इथे आपण पर्याय क्रमांक 3 हा ऑप्शन बरोबर म्हणतोय. तर हे यनादेश स्वर संधी कशी होते आपण ते बघणार आहोत. ठीक आहे. बघा, मनु अधिक अंतर, बरोबर आहे. तर इथे पहिल्या शब्दामध्ये शेवटचा वर्ण कोणता आहे मित्रांनो? तर उ हा शेवटचा वर्ण आहे, बरोबर आहे. आणि त्यापुढे दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता मित्रांनो? अ आहे. मग आपण बघितलंय जर ऊच्या पुढे कोणताही विजातीय स्वर येत असेल, इथे बघा ऊच्या पुढे कोणताही विजातीय स्वर येत असेल तर ऊच काय होत असतं मित्रांनो? व होत असतं, बरोबर आहे. म्हणजे या ऊच काय झालं? व झाला आणि त्यामध्ये काय मित्रांनो हा अ मिसळला तर तयार काय होणार आहे? व तयार होणार आहे. आणि हा व कुठे जाणार आहे? तर इथे जाणार आहे, बरोबर आहे, या न जवळ. इथे मनू मध्ये आपण उ काढून घेतला होता, म्हणजे राहिलं काय होतं? म आणि पुढे न राहिला होता, बरोबर आहे. त्यामध्ये हा व मिसळला, बरोबर आहे, झालं मनव. आणि अ इथे आपण काढून घेतलेला आहे हा, बरोबर आहे. पुढे काय राहिलेलं आहे? हा हा अनुस्वार तसाच, आणि पुढे काय राहिलेला आहे? तर राहिलेला आहे. मग शब्द काय तयार झाला? मन्वंतर हा शब्द तयार झाला, बरोबर आहे. ठीक आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? मन्वंतर ची योग्य फोड किंवा विग्रह काय मित्रांनो? मनु अधिक अंतर, बरोबर आहे. लक्षात येतंय सर्वांना? ठीक आहे, चला पुढे बघूया. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत.
बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, महोत्सव या संधीची फोड करा. बरोबर आहे. फोड कशाची सांगितलेली आपल्याला? महोत्सव या शब्दाची. प्रश्न बघा कधी आला होता, धुळेला 2023 साली विचारला गेला, नागपूरला 2021, त्यानंतर परत 2021 ला नवी मुंबईला विचारला गेला होता, नगरला 2017 साली, बारामती 2014 साली, त्यानंतर सीआरपीएफ वगैरे 2013 साली हा प्रश्न येऊन गेलेला आहे. बरोबर आहे. ठीक आहे, चला बघा ऑप्शन काय दिले होते. पहिला ऑप्शन दिला होता त्यांनी महा अधिक उत्सव, दुसरा ऑप्शन होता मह अधिक उत्सव, त्यानंतर तिसरा ऑप्शन महान अधिक उत्सव आणि चौथा ऑप्शन होता मित्रांनो महो अधिक उत्सव. बरोबर आहे. ठीक आहे, तर महोत्सव याचा योग्य विग्रह या चार ऑप्शन पैकी कोणता ऑप्शन बरोबर आहे मित्रांनो सांगू शकता का? ठीक आहे, माधुरीचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक 1. यापेक्षा अजून जास्त कोणी उत्तर सांगू शकतं वेगळं, किंवा पर्याय क्रमांक 1 असं कोणाकोणाचं म्हणणं आहे सांगू शकता? पटापट बोलत चला. ठीक आहे, बघा महोत्सव या संधीचा विग्रह कसा होतोय, तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. बरोबर आहे. ठीक आहे, महा अधिक उत्सव बरोबर आहे. कोणत्या संधीचं उदाहरण आहे मित्रांनो हे सांगू शकता का? कोणत्या संधीचं उदाहरण आहे सांगू शकता? बघा हे स्वर संधीचं उदाहरण असणार आहे. कशाचं उदाहरण असणार आहे? स्वर संधीचं. आता या स्वर संधीमध्येही उपप्रकार कोणता आहे आपण ते बघून घेऊ. ठीक आहे, तर बघा महा अधिक उत्सव बरोबर आहे, महा अधिक उत्सव बरोबर आहे. ठीक आहे, मला सांगा पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण काय इथे? तर आ आहे, बरोबर आहे. आणि पुढे काय आहे? उ आहे, बरोबर आहे. दोन्ही सुद्धा काय आहेत देखील स्वर आहेत, बरोबर आहे. मग आ अधिक उ यापासून काय तयार होणार आहे मित्रांनो? आ अधिक उ काय तयार होणार आहे? ओ तयार होणार आहे, बरोबर आहे. हा ओ कुठं तयार होतो आपण ते बघणार आहोत, पण आधी बघून घ्या आ अधिक उ काय तयार होतो? ओ तयार होतो. आणि हा ओ कुठे मिसळतो मित्रांनो? या ह मध्ये मिसळतो.